नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत टोमॅटोचं रस्सम. रोज रोज कालवण आणि वरण खाऊन कंटाळा आलेला, म्हणून आज ठरवलं काहीतरी चवदार आणि वेगळं करूया. म्हणून आजचा मेनू ठरवला आहे टोमॅटोचं गरमागरम रस्सम आणि वाफाळलेला भात. ऐकूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही? चला तर मग वाट कसली बघूया, सुरुवात करूया. टोमॅटोचं रस्सम करण्यासाठी मी हे 5 टोमॅटो घेतले, ते मी बारीक चिरून घेणार आहे. लसूण आहे, कढीपत्ता, हा गूळ आहे, रस्सम मसाला आहे, हे पुन्हा कढीपत्ताच आहेत आणि ह्या 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडग्या मिरच्या म्हणतात त्याला, त्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं, राई, हळद, हा धणा पावडर आहे आणि ही थोडी मी चिंच पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे, त्याचा कोळ वापरणार आहोत आपण. तूप, हिंग, मीठ, लाल तिखट, हे तेल आहे आणि हे 2 चमचे मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती कुकरमध्ये 2-3 शिट्या करून चांगली गरगट करून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून इथे घेतलेलं आहे. सुरुवात करूया आपण. रस्सम करण्यासाठी ना आधी आपण हे टोमॅटो घेतलेले आहे ते आपण चिरून घेऊया. असे रँडमली असे चिरून घेऊया आपण, कारण आपण ते वाटून त्याचा पल्प काढणार आहोत. असे 5 घेतलेत मी टोमॅटो, 5च्या 5 मी चिरून घेते आणि मिक्सरच्या जारमध्ये घालते आणि आपण मिक्सरमधून त्याचे पल्प करून घेणार आहोत. त्याच्यामध्येच आपण ही चिंच घेतलेली आहे, ही चिंच पण ह्याच्यातच घालणार आहे मी. पाण्यामध्ये मी भिजवून ठेवलेली एक 10 मिनिटं आणि आता ती त्याच्यातच घालणार आहे. आणि हे पण मी आता चिरून घेते सगळे टोमॅटो आणि ते पण त्याचं सगळे मिळून पल्प करून घेणार आहोत आपण टोमॅटोचा. आपला हा असा पल्प वाटून झालेला आहे टोमॅटोचा. आता आपण रसम करायला सुरुवात करूया. मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आधी ही जी डाळ घेतलेली आहे, मी सांगितलं ना की 2 चमचे मी डाळ घेतलेली आहे, ती मग कुकरमध्ये छान शिजवून घेतलेली आहे, ती आधी आपण टाकूया भांड्यामध्ये. अगदी पाणी पातळ डाळ करायची, ती अजिबात जाड करायची नाही. डाळ शिजलेलीच आहे पण परत एकदा थोडीशी आपण शिजवून घेऊया. 2 मिनिटासाठी आपण शिजवणार आहोत ती. थोडं पाणी घालते मी. रस्सम एकदम पाणी पातळ असतं, अजिबात जाड नसतं ते. डाळीला जरा उकळी आली ना की मग आपण त्याच्यामध्ये हे वाटलेलं टोमॅटो आहे ना, म्हणजे टोमॅटोचा आपण पल्प काढलेला आहे तो घालणार आहोत. डाळीला छान आता उकळी आली आहे. डाळीची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपण जो पल्प काढलेला आहे टोमॅटोचा तो घालूया.
पाणी घालते थोडंसं त्याच्यामध्ये, म्हणजे जारला लागलेला पल्प पण निघेल आणि आपलं हे रस्सम पातळ व्हायला पण मदत होईल. टोमॅटोचा पल्प घालून सुद्धा आपल्या आता उकळ आलेली आहे मिश्रणाला. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा साधारण मी धणा पावडर टाकते. गॅस मध्यम ठेवूया, नाही तर उतेल ते. आणि हा आपला रस्सम मसाला आहे तो एक मोठा टेबलस्पून मी घातलेला आहे. आणि आताच आपण ना हा गूळ घेतलेला आहे ना, हा गूळ पण घालूया, कारण टोमॅटो पण आंबट आहे आणि आपण चिंच पण आंबट घातलेली आहे, त्यामुळे त्याचा आंबटपणा मारण्यासाठी आपण थोडासा एक बोरा एवढा गूळ घातलेला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे आंबट गोड चव अशी छान येईल त्या आपल्या रस्समला. आपलं टोमॅटोचं रस्सम तिकडे दुसऱ्या गॅसवरती उकळतंय, तोपर्यंत या गॅसवरती मी हे फोडणीचं पॅन ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा भरून मी तूप घालते आणि थोडंसं तेल घालते. तेल थोडंसं, तूप 1 चमचा भरून घालूया आपण त्याच्यामध्ये. आणि मग हे तापलं, भांडं तापलं छान की मग आपण त्याच्यामध्ये राई घालूया आधी. राई चांगली तडतडली पाहिजे. आपण त्याच्यामध्ये जिरं टाकूया 1 चमचा आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या पण घालूया आपण त्याच्यामध्ये फोडणीमध्ये. आणि खूप सारा कढीपत्ता, कढीपत्त्याचा फ्लेवर एकदम छान येतो या रस्समला, म्हणून कढीपत्ता जास्तीत जास्त घालायचा आपण. आणि ह्या मी 2 लाल बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या, त्याही फोडणीमध्ये मी घालते आहे. फोडणी आपली छान झालेली आहे आता. आता गॅस घालवूया आपण फोडणीचा आणि दुसऱ्या गॅसवरती ठेवलेलं हे भांडं आपण परत या गॅसवरती आणूया आणि या पॅनवरती आपण जी फोडणी केलेली आहे ती घालूया. मस्त फोडणी झाली, फोडणीचा सुंदर सुवास सगळ्या घरभर पसरलाय. रस्समला छान उकळी आली. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि थोडंसं मीठ घालूया. रस्सम छान उकळलाय, मस्त दिसतंय आपलं रस्सम. चवीला पण असंच सुंदर असं स्वादिष्ट लागतं एकदम. आपलं रस्सम झालेलं आहे तयार. मी गॅस घालवते आहे. 1-2 मिनिटं आपण झाकण देऊन ठेवणार आहोत आणि नंतर मग आपण ते सर्व करणार आहोत. आपलं रस्सम तयार आहे, एकदम मस्त दिसतंय. आता ते आपण सर्व करूया. मी हा भात घेतलेला आहे आणि त्या भातावरती आपण आता हे सर्व करूया. पेला घेतलाय, त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे रस्सम घेऊया.
थंडीला पळवणारा गरमागरम टोमॅटोचं रस्सम आणि भात तयार आहे. आता मी हे जे रस्सम घेतलेलं आहे ते पिऊन बघते. वाव, एकदम मस्त गरमागरम आंबटगोड आणि तिखट टोमॅटोचं रस्सम खूप छान लागतं. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.